या सामाजिक क्षेत्रामध्ये फार महत्त्वाचं आणि मोठं आहे, कारण त्यामध्ये निव्वळ समाज परिवर्तनाच्या कामाबरोबर समाजाला योग्य दिशेनं नेण्याचं काम देखील या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. अनेक व्यसनमुक्तीचे कार्यक्रम, अनेक व्यसनमुक्त झालेले तरुण आपल्याला पाहायला मिळतात आणि अनेक उपक्रम, मग त्याच्यामध्ये स्वच्छता मोहीम असेल, 2021 साली ज्याला पूर भरला होता त्या पुराच्या माध्यमातून मदत असेल, लोक अडचणी झाल्यानंतर लोकांना त्यांना त्या ठिकाणी मदत करण्यात असेल, अशा प्रकारचं योगदान हे सामाजिक योगदान फार महत्त्वाचं आहे. आणि इतर महामंडळापेक्षा ह्या याच्याकडे फॉलोअर्स एवढे आहेत की ते फॉलोअर्स बोलवावे लागत नाहीत, हे फॉलोअर्स आपोआप आकर्षित झाले जातात आणि हे आकर्षण केवळ त्यांच्या समाज परिवर्तनाच्या कामामुळे होतं. आणि आज शहरामध्ये, संपूर्ण शहरामध्ये ही स्कीम राबवली जाते. आज 70-80 वर्षाचं काम त्यांचं योगदान आहे आणि योगदान आणि म्हणून हे सामाजिक काम हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. त्या इतर मंडळांपेक्षा किंवा इतर संस्थानांपेक्षा ह्या संस्थानाचं काम हे अत्यंत महत्त्वाचं काम सुरू आहे आणि म्हणून या संस्थानाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पण आज त्यांचे फॉलोअर्स कुठेही जरी कार्यक्रम असला तरी लाखोच्या गर्दीला त्या ठिकाणी उपस्थित राहतात. त्यांना बोलावं लागत नाही, त्यांना गाडी पाठवायला लागत नाही, त्यांची व्यवस्था करायला लागत नाही. म्हणजे एवढं असं एक ते परिवारासारखे अटॅच झालेले या सगळे लोक आहेत आणि लोकांनाही पटलेलं आहे या संस्थानामार्फत आपलं जर कल्याण होणार असेल तर या संस्थानामार्फत कल्याण होऊ शकतं. एक सामाजिक परिवर्तन होतं. अनेक कुटुंबात व्यसनापासून त्या ठिकाणी बाजूला गेले, त्यांची कुटुंब व्यवस्थितपणे स्वतःच्या पायावर त्या ठिकाणी उभी राहिलेली आहेत.